पलूस नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार आज अखेर थांबला आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त लावला आहे. पलूस शहरात गेले 2 दिवस पोलीस संचलन घेण्यात आलं.
एक वरिष्ठ अधिकारी, 8 PSI, API आणि 107 पोलीस कर्मचारी आणि 45 होमगार्ड असा सगळा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
तसेच निवडणूक आयोगाकडूनही आपली तयारी पूर्ण झाल्याचं प्रांत संतोष साळुंखे यांनी सांगितलं आहे.
आणि सर्व जनतेला माझं आव्हान आहे की कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण आपलं अमूल्य असं मत स्वतंत्र विचार करून आपल्याला जो योग्य उमेदवार वाटतो त्याच उमेदवारास मतदान द्यावे आणि कोणत्याही प्रलोभनाला त्यांनी बळी पडू नये. याचबरोबर आमचं पलूस नगर परिषदेची जी मतमोजणी आहे ती मतमोजणी दिनांक 28 नोव्हेंबर 2016 म्हणजे सोमवारी सकाळी 10 वाजता बरोबर सुरू होणार आहे. सर्व उमेदवार यांनी त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी नेमलेले आहेत. मतमोजणी प्रतिनिधींना आम्ही I card दिलेले आहेत. आय कार्डशिवाय कोणत्याही व्यक्तीला प्रवेश दिला जाणार नाही. मीडिया आणि सर्व पत्रकार यांना स्वतंत्र कक्ष स्थापन केलेला आहे.